राम राम मित्रांनो, राजमंगल स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं नामदेवामुळं दामासेठ आणि गोनाबाई यांना विठ्ठलाचं दर्शन झालं. नामदेवाच्या हातून विठ्ठलाने नैवेद्य खाला आणि त्यामुळे दामासेठ आणि गोनाई यांना विठ्ठलाचं दर्शन झालं. आणि ही बातमी हळूहळू हळू अख्ख्या नरशी बामणीमध्ये पसरली आणि अख्ख्या नरशी बामणीमधून ही बामणी वाऱ्याच्या वेगाने आजूबाजूच्या गावातही पसरायला लागली की गोनाई आणि दामासेठ यांचा जो मुलगा आहे नामदेव यांच्या हातून विठ्ठलाने प्रसाद खाला, नामदेवाच्या हातून विठ्ठलाने प्रसाद खाला, नामदेवाच्या हातून विठ्ठलाने प्रसाद खाला. आता विठ्ठलाने नामदेवाच्या हातून प्रसाद खाला हे जेव्हा सगळीकडे बातमी पसरली तेव्हा तेव्हा नामदेवाचं जे दामासिटीचा जो प्रचार आहे, दामा दामासिटीबद्दल लोक उत्सुकतेनं दामासिटीला भेटायला लागले, नामदेवाच्या घरी यायला लागले, नामदेवाच्या घरी गाठीभेटी वाढायला लागल्या आणि लोकांच्या मनात असं झालं की नामदेव हे थोर संत आहेत आणि ते होतेही थोर संत, पण त्यांच्याबद्दलची जी आत्मीयता होती ती आत्मीयता आता लोकांच्या मनामध्ये प्रचंड वाढायला लागली. लोक नामदेवाला लहान वयातच संत मानायला लागले, खूप मोठे संत त्या ते होतेच संत, पण आता विठ्ठलाने नैवेद्य खाला, साक्षात परब्रह्म परमात्मा परमेश्वर विठ्ठलाने नामदेवाच्या हातून नैवेद्य खाल्यामुळे एक नामदेवाची महिमा सगळीकडेच लोक गायला लागले. हळूहळू असं झालं की नामदेव विठ्ठल भक्तीमध्ये खूप रमायला लागले. विठ्ठलाशिवाय नामदेवाचं मनही लागना झालं. चोवीस तास नामदेव फक्त विठ्ठल नामामध्ये हरवून जायला लागले. मुलगा एकीकडे मोठा होतोय आणि एकीकडे विठ्ठल भक्तीमध्ये हरवलेला आहे. आई वडिलांना तर थोडे दिवस छान वाटायला लागलं, पण शेवटी आई मुलगा आला की पुढे वारस आला. मग आई वडिलांनी असं ठरवलं की नामदेवाचं जर आपण लग्न केलं तर नामदेव संसारामध्ये रमेल, भक्तीतून थोडासा बाहेर येईल आणि भक्तीतून जर थोडासा बाहेर आला तर तो संसाराला लागेल. हे जग काय आहे, या जगामध्ये कसं वागावं लागतं, व्यवहार कसा करावा लागतो, घर कसं चालवावं लागतं, संसार कसा करावा हे नामदेवाला कळेल, असं गोनाबाई आणि दामासेठ यांना वाटलं. म्हणून काय झालं, <clears throat> दामासेठीने गोविंदराव सदावर्ते गोविंदराव सदावर्ते यांची जी मुलगी होती राजाई, हिच्यासोबत नामदेवाचा विवाह ठरवला.
राजाईसोबत नामदेवाचा विवाह ठरवला गेला. थाटामाटामध्ये लग्न झालं. राजाई घरामध्ये आल्यामुळे घरामध्ये एक आनंदित वातावरण निर्माण झालं. हळूहळू दिवसामागून दिवस जात होते. सात आठ दिवस नामदेव संसारामध्ये म्हणजे थांबले. लग्न होतंय, हळद होते, हे सगळे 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 जे कार्यक्रम असतात ते नामदेवाने व्यवस्थितपणे पार पाडले. पण जसं लग्न होऊन आठ दहा दिवस झाले तसं नामदेव पुन्हा आपल्या भक्तीमध्ये रंगले. मग रोज नामदेवाची दिनचर्या सुरू झाली. सकाळी उठणे, मंदिरात जाणे आणि फक्त देवाचं नामस्मरण घेणे. विठ्ठल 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 विठ्ठल. आता मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्र ही आपली साधू संतांची भूमी आणि संताची शिकवणच आहे आपल्याला. ठेविले अनंती तैसेच राहावे, चित्त असावे समाधान. हे जे साधू संतांची शिकवण आहे, दामासेठीचं जे विठ्ठलावरची श्रद्धा आहे आणि त्याच्यानंतर त्यांचीच पिढी पुढे नामदेव, त्यांची तर विठ्ठलावरती अगाध भक्ती, अगाध श्रद्धा. नामदेवासाठी विठ्ठलाच्या पुढे काहीही नाही. संसार नाही, मुलबाळ नाही, बायको नाही, आई वडील नाहीत, फक्त विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लग्न झालं होतं. आता घरच्यांना वाटलं की आता लग्न झालंय, नामदेवामध्ये बदल घडेल आणि नामदेव हळूहळू संसाराला लागतील. महिना झाला, काही सहा महिने उलटून गेले, पण नामदेवाचं सेमच. उठणे, विठ्ठल भक्ती, विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठलाच्या चरणामध्ये नामदेव नेहमी. मग एक दिवस दामासेठीने ठरवलं, जर नामदेवाला सुधरावायचं असेल, जर नामदेवाच्या जीवनामध्ये जर आपल्याला काही बदल घडवायचे असतील आणि नामदेवाला जर संसाराला लावायचा असेल तर नामदेवावरती संसाराची जिम्मेदारी टाकली पाहिजे आणि नामदेवावरती व्यवसाय टाकला पाहिजे आपला कापडाचा, कापडे विकणे, कापडे शिवणे, आणि नामदेवाला जबाबदारी ही जाणून दिली पाहिजे. आणि एक दिवस हा गोनाई आणि दामासेठ यांनी विचार केला आणि नामदेवाला सांगितलं, नामदेवा आता उद्यापासून कापडं विकायला तू जायचं बाजारात, आम्ही काही जाणार नाही. नामदेव म्हणाले, हा ठीक आहे, मी जातो बाजारामध्ये कापडे विकायला. दुसऱ्या दिवशी नामदेव उठले, कापडे घेतले, गेले बाजारामध्ये. आता नामदेव बाजारामध्ये गेल्यानंतर <clears throat> बाजारामध्ये नामदेव कपडे घेऊन बसले आणि कपडे घेऊन बसल्यानंतर नामदेव हरवून गेले परत विठ्ठल नामामध्ये. लोक येत आहेत, लोक जात आहेत, नामदेवाचं कोणाकडे लक्ष नाही, एक पैशाचा सुद्धा धंदा नाही. हळूहळू हळू दिवसाची रात्र झाली आणि नामदेवाने आपलं गठोडं बांधलं, दिवस मावळला आणि नामदेव निघाले घराकडे. नामदेव घराकडे निघाल्यानंतर नामदेव घराकडे निघाल्यानंतर त्याच बाजारामध्ये एक गणोबा नावाचा माणूस आला आणि गणोबा नावाच्या माणसाने नामदेवाकडे विनंती केली की नामदेवा, मला काही कपडे हवेत आणि तू मला कापड दे आणि मी त्याच्या बदल्यामध्ये तुला सध्या तरी काही देऊ शकणार नाही, पण मी तुला वचन देतो की मी तुला पैसे देतो. संत संताचा जिवाळा, पिंजुनिया कापसाचा गोळा, मारुनी कोणाच्या कपाळा, तैसा संताचा जिवाळा अति कोवळा. नामदेवाला गणोबावर दया आली आणि नामदेवाने कपडे त्याला दिले. गणोबा त्यातही हुशार. गणोबाने नामदेवाला दगड दिलाय. म्हणला हे दगड घे कापडाच्या बदल्यामध्ये, जा घरी घेऊन. संत विश्वास. नामदेवाने तो दगड घेतला आणि नामदेव आले घरी. नामदेव घरी आल्यानंतर <clears throat> पहिला दिवस दामासेठ गोनाई प्रचंड खुश, राजाई खुश, राजाई खुश, कारण नामदेव बाजारामधून आले होते. आता सगळ्यांना वाटलं नामदेव बाजारात गेलेत, घरी आलेत, म्हणजे आता नामदेव हळूहळू हळू संसाराचा भार आपल्या खांद्यावरती उचलतील. आणि मित्रांनो, नामदेव घरी आले, बसले, हातपाय धुतले. हातपाय धुतल्यानंतर हळूच दामाशेठ आपल्या पोराजवळ गेले आणि दामाशेटीनं नामदेवाला विचारलं, दामा नामा दामाशेटीनं नामदेवाला विचारलं, नामा आज किती पैक्याचा धंदा झाला? तेव्हा नामदेव हळूच म्हणाले, बाबा सगळी कापडं विकली आणि त्याच्या बदल्यामध्ये गणोबानं बघा मला काय दिले ते. काय दिले म्हणजे दामाशेटीला काहीच कळना, म्हणजे काय दिले उघडून तरी पहा. आणि मग गणोबाने उघडून पाहिलं, दामाशेटीने उघडून पाहिलं तर जे नामदेवानी दगड बांधून आणला होता तो दगड सोन्याचा झाला होता. संतांचा महिमा, ईश्वराची कृपा. पण कधी कधी परमेश्वर हा आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतो मित्रांनो. सोन्याचा दगड पाहताच दामासेठ, गोनाई, राजाई प्रचंड खुश झाल्या. पण नामदेव त्यांच्या चेहऱ्यावरचे ना हाव बदलले ना भाव बदलले. नामदेव जसे होते तसेच. हळूहळू हळू ही वार्ता त्या गणोबापर्यंत पोहोचली. गणोबा धावत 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 घरी आला आणि म्हणाला, काल जो मी तुला सोन्याचा दगड दिलता तो मला हवाय. नामदेव म्हणाले, घेऊन जा. पहिल्यांदा तर दामासिटी आणि गोनाईबाईंनी विरोध केला, पण शिम पण शेवटी नामदेव नामदेवाने सांगितलं, बाबा घेऊन जा, जे काही माझे कपड्याचे पैसे ते मला दे आणि तो तुझा दगड सोन्याचा घेऊन जा.
दामा गणोबानी लगेच कापडाचे पैसे दिले, तो दगड घेतला, निघून गेला. गोनाईबाई आणि दामासेठला थोडंसं दुःख झालं, पण नामदेवाच्या पुढे त्यांचं काही चाललं नाही. नामदेव म्हणाले, जे जे आपलं आहे ते आपल्याला भेटलं. गणोबा गेला घरी निघून, तो सोन्याचा दगड घेऊन. आता जो गणोबा दगड घरी घेऊन गेलेला आहे तो सोन्याचाच राहणार आहे की परत आपल्या मूळ तत्वावरती येणार आहे, हे पाहूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये, हे आपण ऐकूयात पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. Thank you so much.